आता तुम्ही माझे आमदार खासदार फोडून तर बघा, मी तुमची डोकी फोडीन. हे उद्गार आहेत आपल्या उबाठा सेनेच्या प्रमुखांचे. यातलं मी तुमची डोकी फोडीन हे शब्दशः घेऊ नका बरं का, कारण डोकी फोडायला माझे शिवसैनिक पुढे धावून येतील असा त्यांचा त्यांच्या बोलण्यातला बोलण्याचा रोख होता. आपण त्यांच्या शब्दांचे अन्वयी अर्थ लावत बसण्यापेक्षा कसं बोललं, काय बोललं, त्यापेक्षा उद्धवजी नेमकं काय बोललेत हे त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
पण आता शिवसैनिकाच्या संयमाचा अंत बघू नका, कारण फोडाफोडी करायला लागलात कधी तुमचं डोकं फुटेल. आणि माझं तर आव्हान आहे, फोडाफोडी करायची असेल ना तर सरकारी यंत्रणा बाजूला ठेवा, पोलीस बिलीस बाजूला ठेवा, E D income tax C B I बाजूला ठेवा आणि हिंमत असेल, मर्दाची अवलाद असेल तर माझा एक तरी शिवसैनिक फोडून दाखव, मी तुझं नेतृत्व स्वीकारायला तयार आहे.
ऐकलं? आता फोडाफोडी केली तर डोकीच फोडू, पण ही फोडाफोडी नेमकी कोण करणार आहे? मीडियानं काल तर भल्या पहाटे एक बातमी चालवली आणि ती लावून धरली होती की shivsena उबाठा गटाचे सहा खासदार फुटणार आणि शिंदे गटात प्रवेश करणार, पण प्रत्यक्षात तसं काहीच घडलं नाही. दिल्लीत उबाठा सेनेचे गटनेते आणि एम I एमचे खासदार, एम I एमचे बोललो, अरविंद सावंत हो, एम I एमचे खासदार म्हणालो मी, त्या त्यामागचं कारण सांगतो, म्हणजे ते त्यांचेच खासदार वाटावेत असं सध्या वातावरण संसदेत दिसतंय. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवत असताना त्यांना वक्फच्या जमिनींबद्दल, मालमत्तेबद्दल पुळका येतो. ते वक्फची पा पाठराखण करण्यासाठी संसदेत गोंधळ घालतात आणि एम I एमच्या खासदारांसोबत निलंबितही होतात. म्हणजे ते मनानं आणि आचरणानं एम I एमवाले झालेले आहेतच. तरीही उबाठांच्या नऊ खासदारांचा मोरक्या म्हणून मिरवतात अरविंद सावंत. या मोरक्या सावंतांनी आपल्या फुटणाऱ्या खासदारांची ओळख परेड पत्रकारांना काल सकाळी करवली. आमचे कोणी लोक फुटत नाहीत, सगळे एकत्र आहेत, टायगर अभी जिंदा आहे, त्या त्यांच्या घोगऱ्या आवाजात. तर असं काही बाई ते बरळत असतात. तर हे अरविंद सावंत शिल्लक सेनेच्या उरल्या सुरल्या संख्येतली वजाबाकी रोखून दाखवल्याच्या फुशारक्या काल मारत होते. खरं तर ऑपरेशन टायगर हे नाव दिलं कोणी या फोडाफोडीला? कुठले टायगर आता वांद्र्याच्या हवेलीत शिल्लक राहिलेत किंवा आजूबाजूला कलानगरमध्ये फिरताना दिसतात? जे समोर दिसत आहेत ते सगळेच शिंदेच्या सोबत जायला उत्सुक होते एकेकाळी, पण त्यावेळेचं वातावरण आणि सगळी परिस्थिती जी होती ती नेमकं सहानुभूतीच्या लाटेचं वातावरण होतं ते. या मंडळींनी तत्कालीन लाटेवर स्वार होत आपला स्वार्थ साधून घेतला. त्यांना कदाचित महाराष्ट्राप्रमाणे देशातही सत्ता बदल होण्याच्या शक्यता वाटत होत्या लोकसभेचं ते चित्र पाहून.
अरविंद सावंत हे तसे माजी केंद्रीय मंत्री, सेना भाजपा युती असतानाच सांगतोय मी. अनिल देसाई हे तर मंत्री होता होता राहिलेले. सेनेच्या कोट्यातलं एक राज्यमंत्रीपद शिल्लक होतं, ते भरण्यासाठी त्यांना शपथविधीला दिल्लीला बोलावलं होतं. आणि तसं असताना उद्धवजींचा ठाकरी बाणा जागा झाला अचानक आणि बिचारे अनिल देसाई बोल्यावर चढले होते ते खाली उतरवले गेले. पुढे तर ठाकरेंचा जो मोदी द्वेष, भाजप द्वेष, अफजल खानांच्या फौजा वगैरे एवढं वाढलं की त्यांनी अरविंद सावंतांनाही ते अवजड उद्योग मंत्रीपद सोडायला लावलं, भलतंच अवजड होतं. मग सेना एन डी एतून बाहेर पडली. आता हा झाला इतिहास. पण आता निवडून आलेले जे खासदार आहेत हे त्या तत्कालीन वातावरणामुळे निवडून आलेले आहेत हे मात्र विसरतायत. congress, राष्ट्रवादी आणि मुसलमानांची मतं यांच्या मदतीने हे नऊ लोक जिंकले, पण पुढचा प्रवास मात्र खडतर आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. महत् प्रयासानं जिंकलेल्यांना विरोधी बाकांवर बसणं काहीसं जड जात आहे आता. त्यामुळे हे लोक सत्तेविना अस्वस्थ आहेत, नो डाऊट. पण सांगताय कोणाला? त्यात त्यांना कुणीतरी पक्षांतर करण्याची आयडिया सांगितली. नऊपैकी किमान सहा तरी तुम्ही बाहेर पडलात तर तुमच्यावरती पक्षांतर बंदीचा वगैरे कायदा लागू होणार नाही. मग हे पुन्हा चुळबुळ करू लागले. पण या नऊ मधले कितीसे लोक उबाठा सेना सोडून जातील आणि त्यांना समोरचे लोक का घेतील आपल्याकडे आले तर, याचाही कुणी विचार करत नाही. devendra fadnavis आंनी नाकेबंदी केल्यामुळं अस्वस्थ झालेल्या eknath शिंदेंना आपलं उपद्रव मूल्य वाढवण्यासाठी केंद्रातलं संख्याबळ वाढवावं लागेल अशा ज्या कंड्या मीडियातून पिकवल्या जात आहेत. आता हे शोध कुणी लावले हे त्यांचं त्यांना माहिती. आणि त्यातूनच शिंदेचे लोक या खासदारांवर जाळ टाकून बसलेले आहेत हे नवीन नरेटिव्ह पसरवलं जात आहे. आता यात तथ्य किती हे संदिग्ध असलं तरी ठाकरेंचे खासदार हे काही त्या जाळ्यात अडकतील अशी सद्यस्थिती तरी नाही आहे. मग किमान असं सद्यस्थितीत तरी वाटत नाही. तर ही झाली उद्धवजींच्या आव्हानामागची पार्श्वभूमी. त्यांनी ते आव्हान का दिलं होतं फोडाफोडीच्या अनुषंगाने. उबाठा आता आपल्या विरोधक नंबर वनला म्हणजे एकनाथ शिंदेंना शिंगावर घ्यायला तयार झालेले, सज्ज झालेले असा मेसेज त्यांनी महापालिका निवडणुकींच्या तोंडावर मीडियाला आणि मीडियाच्या मार्फत मतदारांना दिलेला आहे. राजकारणात एकमेकांना आव्हानं प्रति आव्हानं देणं हे नित्याचंच असलं तरी मीडियाला हाताशी धरून आपल्याला हवं ते नरेटिव्ह सेटिंग करून घेणं ज्याला जमतं तो नेहमीच नंबर वन असतो. कोविड काळातही या अंगभूत कौशल्यांच्या आधारावर मामू अर्थात माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नंबर वन सी एम बनले होते. विसरलात की काय तुम्ही? आताही त्याच मीडियाला हाताशी धरून मामू नवा डाव खेळतायत. पालिका निवडणुकीआधीच मुंबईतले जवळपास छत्तीस नगरसेवक हे मामूंना सोडून शिंदेकडे गेलेले आहेत. असंख्य शाखा प्रमुख, पदाधिकारी यांनी उबाठा सेना सोडलेली आहे. प्रत्येक जण आपापला वॉर्ड पिंजून काढतोय आणि तो सिक्युअर करू पाहतोय. ज्यांना खात्री आहे की आपल्या भागात आजही ठाकरेंच्या सेनेलाच मतदान होणार आहे, ते काही लोक निष्ठावान नावाचा एक बिल्ला खिशाला लावून सध्या प्रभागा प्रभागात फिरतायत. आम्ही ठाकरेंचे.
राजकारण हे काही सर्वसामान्य बुद्धिमत्तेच्या लोकांचं काम नाही आहे. इथं प्रचंड बिलंदर वृत्तीचे लोक लागतात, जे सध्या आपल्याला आपल्या सभोवती दिसत आहेत. uddhav thackeray नावाचा एक कलाकार मनाचा, शांत, संयत आणि वरवर संयमी वाटणारा माणूस जेव्हा राजकारणात आला तेव्हा अनेकांनी भाकीतं केली होती की हे या एरिया गबाळ्याचं काम नव्हे. दुसऱ्या बाजूला raj Thackeray नावाची बाळासाहेबांची प्रतिकृती उभी होती. राज ठाकरेंचा आवाज, वक्तृत्व, त्यांच्या वागण्या बोलण्यापासून दिसण्याचा जो करिश्मा, या सगळ्या गोष्टी उद्धवजींच्या विरोधात जात असताना त्यांनी किचन कॅबिनेटच्या सल्ल्यानं पुढे जे श्रूड राजकारण केलं ना, ते पॉलिटिकल सायन्सच्या विद्यार्थ्यांनी नक्कीच अभ्यासण्याजोगं आहे. पण आज ते एका संपत चाललेल्या पक्षाला टायगर गँग वगैरे उपमा देत त्यातल्या टायगरशी शिकार करण्याची मोहीम विरोधक राबवत आहेत. शिंदेंचं ऑपरेशन टायगर फेल या टाईपच्या बातम्या पसरवून त्याआधी असलं ऑपरेशन टायगर वगैरे केलं जातंय हे भासवून राजकारणात आजही आपण आणि आपला गट हा टायगरसारखा मजबूत असल्याचं किंवा टायगर जिंदा आहे हे दाखवण्याचं जे परसेप्शन पसरवलं जातंय ते मात्र वाखाणण्यासारखं आहे. पण हा नरेटिव्ह लॉंग टर्म चालणारा नाही आहे. शिंदेंना जेव्हा पत्रकार या ऑपरेशन टायगरबद्दल विचारतात तेव्हा ते ज्या पद्धतीने ही अफवा धुडकावून लावतात ते बघता आणि काही तटस्थ पत्रकार म्हणा किंवा राजकीय विश्लेषक म्हणा, जेव्हा या खुळचट ऑपरेशन टायगर नावाच्या संकल्पनेतली हवाच काढून टाकतात तेव्हा हे वरवर शांत, संयमी, संयत वाटणारे uddhav thackeray प्रचंड संतापतात, भडकतात. आणि मग एखादा असतो मर्द का बच्चा, जे मर्द की औलाद, मर्दांची औलाद वगैरे ते सतत बोलत असतात, तर तो मर्द का बच्चा जो उसळून उठतो आणि मग बोलतो आता होऊनच जाऊ दे, एकतर तू तरी राहशील किंवा मी तरी राहीन. पण हा डायलॉग देवेंद्रजींनी एवढा ताकदीनं उलटवला आणि मग तो यांच्यावरच असा उल उलटलाय की आता हे बाया सरसावून एकतर तू तरी नाहीतर मी तरी असं करायला पुढे जातच नाहीत. आता एक नवा सेफर साईड गेम आलाय. तुम्ही आमचे खासदार, आमदार, नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न तर करून बघा, माझ्या शिवसैनिकांची डोकी भडकली तर तुमची डोकी फुटतील. म्हणजे डोकं कोणाचं? विरोधकांचं. फोडणार कोण? शिवसैनिक. हे कुठे असणार? म्हणजे पुन्हा आयजीच्या जीवावर बायजीचा हात कमरेवर. आहे की नाही गंमत? नरेटिव्ह सेट करायचं आपणच, जे पळून चाललेत ते उंदीर रोखायचे तर काहीतरी खुसपट काढलंच पाहिजे. मग हे तद्दन कपोल कल्पित ऑपरेशन टायगर म्हणजे सिद्ध करायला जायचं होतं की आम्ही आजही टायगर आहोत,
टायगर जिंदा है.
अरविंद सावंत. पण निघाले उंदीरच. पाहुण्याच्या वानानं विंचू मारणाऱ्यांचं अजून काय होणार आहे? मित्रो, शिवसैनिकांच्या जीवावरच यांचं राजकारण, यांचं सारं काही, तळघरातल्या खोकेपेट्यांचं कलेक्शनही सैनिकांचंच.
ते यशवंत जाधव डायरीवाले. आता विरोधकांची डोकी फोडायची तर ते दगड भिरकावले जाणार आहेत, तो दगड भिरकावणारा हातही शिवसैनिकांचाच लागणार. हे मात्र हवेलीत सुरक्षित बसणार कोमट पाणी पीत. तर हो, एकंदरच या फोडाफोडीत आता मराठी माणसांची डोकी फोडण्याची फुटण्याची वेळ आलेली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. महापालिका निवडणुकीत हे सगळं घडेल असं मला वाटतंय. जे खरं तर shivsena फुटली, हा जे काय बंड झालं त्या सुरुवातीच्या काळात जागोजागी प्रत्येक शाखे शाखेत अपेक्षित होतं, पण प्रत्येक संधीसाधू राजकारणी अशा पद्धतीनं आपलं राजकारण करायला शिवसेनेत आलेल्या शिवसैनिकांनी अतिशय संयमानं ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या. जिथे माझा लाभ तिथे मी जातो, जिथे माझ्या निष्ठा तिथे मी राहतो, हा एक प्रकारचा तह करून यांनी मुंबईत अजिबात तसं तणावाचं वातावरण जाणवू दिलं नाही. पण आता महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा तणाव पुन्हा उफाळून येणार आहे आणि ते दिसतंय. ज्या पद्धतीनं दगड भिरकावले जातील, डोकी फोडली जातील आणि त्या डोकी फोडण्याचं एक प्रकारे जे चॅलेंज उद्धवजींनी समोर ठेवलेलं आहे ते पाहता घोडा मैदान दूर नाही असं मला तरी वाटतंय. तुमच्या कमेंटच्या प्रतीक्षेत आहे. तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूस तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.